नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat bhakti. Makar Sankranti स्पेशल आज हा व्हिडिओ मी बनवते. Makar Sankranti स्पेशल वाना संबंधित भेटवस्तू तुम्ही जर दादरला खरेदी करणार असाल तर वडके ब्रदर्स या नावाची शॉप आहे, तिथे तुम्हाला वाना संबंधित संपूर्ण वस्तू मिळणार आहेत. आणि वडके ब्रदर्स ही शॉप आहे दादर वेस्टला. दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर जवळे मार्गवर तुम्हाला यायचं आहे. कबूतरखान्याच्या अगदी अपोजिटलाच वडके ब्रदर्स या नावाची शॉप आहे. तर makar sankranti संबंधित वानासाठी भेटवस्तू म्हणून काय काय त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, चला बघूयात. तर makar sankranti स्पेशल ही खरेदी मी करते आणि तुम्हाला makar sankranti संबंधित वाणाच्या वस्तू सगळीकडेच मिळेल. मात्र आपण देवासंबंधित वस्तू जर वाण म्हणून भेटवस्तू देणार असाल, अशी तुमची इच्छा असेल तर नक्कीच त्या वस्तू तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आणि या व्हिडिओमधून फक्त देवासंबंधित वस्तू आपण भेट म्हणून वाणाच्या स्वरूपात काय काय देऊ शकतो हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या संबंधित सर्व माहिती आपल्याला देणार आहेत ओंकारेश्वर नाडकर. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat bhaktiमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर आणि युनिक अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही देवांसंबंधित आणि उपयोगात येणाऱ्या वस्तू अगदी सहजरित्या वाण म्हणून भेट देऊ शकता. तर आपण सुरुवात करतोय. माझ्या हातामध्ये बघू शकता किती क्यूट आणि छोटीशी ही अगरबत्ती स्टँड आहे आणि खूप सुंदर आहे. हे तुम्ही भेट वाणाच्या स्वरूपात तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. फक्त 30 रुपयाला आहे आणि डझनाने कितीला?
डझनाने साधारण एक 300 रुपये.
अच्छा, तर 300 रुपये डझन प्रमाणे ही छोटीशी अगरबत्ती स्टँड तुम्ही वाण स्वरूपात भेट स्वरूपात देऊ शकता. लुडो सारखंच आहे. आणि हे बघा माझ्याकडे जे दिसतंय ते अगरबत्ती स्टँड आहे आणि हे पितळेचं आहे आणि हे सुद्धा क्यूट आहे. अशा प्रकारची वस्तू सुद्धा तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. हा 100 रुपयाला आहे, 900 रुपये डझन प्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. अगदी वाणासाठी तुम्ही जर खरेदी नसेल करत तर घरच्यासाठी सुद्धा तुम्ही अशा अगरबत्ती स्टँड नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि या अगरबत्ती स्टँडमध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हेरायटी पाहायला मिळते. हा आणखी एक युनिक डिझाईनमध्ये पितळेच्या धातूचा तुम्हाला अगरबत्ती स्टँड मिळणार आहे. आणि पितळेच्या धातूचे थोडे महाग असतील आणि तुम्ही तुमच्या बजेटनुसार हव्या त्या वस्तू तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त एकदम बजेट फ्रेंडली तुम्हाला भेटवस्तू द्यायची असेल तर असे अगरबत्ती स्टँड सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे साईज अवेलेबल असतील. हा याचा सर्वात मोठा साईज आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हा माझ्या हातात स्टीलचा आहे, तर व्हाईट मेटलमध्ये सुद्धा यांच्याकडे अगरबत्ती स्टँड अवेलेबल आहे. आणि एक कॉम्बिनेशन, जेव्हा आपण अगरबत्ती आणि कापूर पेटवतो तेव्हा अशा एकंदरीतच हे कॉम्बिनेशन सुद्धा देण्यासारखं खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे सुद्धा हे तुम्ही देऊ शकता. 850 रुपये डझन प्रमाणे हे निरांजन आणि अगरबत्ती स्टँडचं एक संपूर्ण असं कॉम्बिनेशन तुम्हाला मिळू शकतं.
हे सुद्धा अगरबत्ती स्टँड आहे जे भेट स्वरूपात तुम्ही देऊ शकता. असे नॉर्मली सर्वीकडेच तुम्हाला मिळतील, मात्र हे असे युनिक डिझाईन यांच्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये 5 लावू शकता तर याच्यामध्ये 7 लावू शकता. अशा प्रकारच्या प्लेट्स सुद्धा यांच्याकडे आहे. शिवाय धूप देण्यासाठी असे प्लेट सुद्धा आहे, धूप स्टँड. तर हे सुद्धा तुम्हाला सर्वीकडेच मिळेल, पण याच्यामध्ये आणखी एक युनिक डिझाईन यांच्याकडे मिळते ती ही. याची क्वालिटी खूप जबरदस्त आहे आणि पकड सुद्धा मजबूत आहे आणि हे गरम होणार नाही यातलं आहे. अशा प्रकारची ही क्वालिटी तुम्हाला इथे मिळणार आहे आणि उत्तम क्वालिटीची भेटवस्तू तुम्ही देऊ इच्छित असाल आणि तुमचा बजेट असेल तर अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही नक्कीच भेट स्वरूपात देऊ शकता. हे 150 रुपयाला एक आहे आणि 1500 रुपये डझन प्रमाणे तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तू मिळू शकतात. आणि याही व्यतिरिक्त आणखी एक धूप स्टँड आहे, हे सुद्धा युनिक वाटतं. इथे धूप लावायचा आणि यातून मंद मंद असा धूप बाहेर पडेल. तर अशा प्रकारचं हे धूप स्टँड सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता आणि अशा प्रकारे वाणासाठी भेट म्हणून सुद्धा देऊ शकता आणि ते खूप सुंदर वाटेल. त्यानंतर देवांसाठी निरांजन किंवा देवांसाठी प्रसादाची वाटी असेल किंवा देवांच्या मूर्ती ठेवण्यासाठी प्लेट्स असेल, अशा प्रकारच्या सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. पितळी धातूच्या, व्हाईट मेटलमध्ये सुद्धा आणि स्टीलच्या सुद्धा. तर आपल्या बजेटनुसार तुम्ही हव्या त्या धातूच्या हव्या त्या वस्तू इथनं घेऊन जाऊ शकता. माझ्या हातात दिसते ती प्लेट आहे, याच्यावर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती सुद्धा ठेवू शकता किंवा प्रसादासाठी सुद्धा याचा यूज करू शकता. आणि Makar Sankrantila हळदी कुंकू ठेवायला अशा प्रकारचे छोट्या छोट्या वाट्या आहेत या आणि खूप सुंदर आणि युनिक दिसत आहेत. तर ह्या तुम्ही स्वतःसाठी तर खरेदी करू शकता. याही व्यतिरिक्त वाहनासंबंधित भेट म्हणून द्यायची इच्छा असेल तर अशा वस्तू सुद्धा या तुम्हाला मिळणार आहे. फक्त 360 रुपये डझन प्रमाणे आहे. दिसायलाही युनिक आहे, अतिशय सुंदर वाटतंय आणि देताना सुद्धा आपल्याला खूप मस्त आणि क्यूट अशी ही वाटी मिळणार आहे. तर अशा प्रकारे या वस्तू सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर स्टीलचं निरांजन आहे आणि पितळेचे दिवे सुद्धा आहेत. व्हाईट मेटलमध्ये सुद्धा अशा प्रकारचे दिवे आहेत, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. याच्यामध्ये निरांजनामध्ये सुद्धा वेगवेगळे डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात. हे सुद्धा डझनाप्रमाणे तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर ही छोटीशी समई आहे व्हाईट मेटलमध्ये. तुमचा बजेट चांगला असेल तर अशा प्रकारच्या छान अशा महागातल्या वस्तू सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. अगदी सगळ्यांना नको तर 5 जणींना जरी चांगल्या वस्तू द्यायच्या असेल तर अशा प्रकारचे छान उत्तम दर्जाचे आणि उत्तम क्वालिटीचे असे वाण स्वरूपात तुम्ही या वाट्या वगैरे देऊ शकता. या वाट्यांमध्ये सुद्धा नैवेद्यासाठी प्रसादासाठी सुद्धा अशा वाट्या आपण देऊ शकतो. या व्हाईट मेटल असल्या तरी या कधीही काळ्या पडणार नाही आहे आणि ते स्वतः सांगतायत की या कधीच काळ्या पडत नाही, तर तुम्ही स्वतःसाठी यूज करू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज अवेलेबल असेल, हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळी डिझाईन आहे उपलब्ध. तर अशा व्हाईट मेटलमध्ये सुद्धा या वाट्या तुम्ही वाण स्वरूपात देऊ शकता. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन आहेत याच्यामध्ये.
makar sankranti म्हटलं की हळदी कुंकू आलं आणि हळदी कुंकवासाठीच आपण बायकांना, आपल्या सुवासनं महिलांना आपण बोलवत असतो आणि त्यांना हळद कुंकू देत असतो. शिवाय वाण स्वरूपात भेट म्हणून वस्तूसुद्धा देत असतो. तर अशा प्रकारे आपल्या घरासाठी हळदी कुंकवाचं तुम्ही असं करंड घेऊ शकता. शिवाय हे भेट स्वरूपात जर द्यायची असेल वाण म्हणून तर तशी सुद्धा देऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा उत्तम क्वालिटी आणि छान डिझाईन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे मेटलचं आहे आणि हे बघा उत्तम क्वालिटी याच्यासाठी की हे बघा स्क्रू फिटिंग आहे आणि कधीही ते निघणार नाहीये, खाली पडलं तरी ते फुटणार नाहीये. आणि याला सुद्धा असे छान असं झाकण लावून तुम्ही ठेवू शकता. स्वतः घराच्या वापरासाठी तर घेऊ शकता, वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. याच्यात युनिक आणि वेगवेगळे डिझाईन सुद्धा आहेत. त्यानंतर ही हंसाची जोडी आहे, हळदी कुंकवाचं करंड. हे दिसायला युनिक दिसेल, तुम्हाला द्यायचं असेल तर भेट स्वरूपात देऊ शकता. हे बघा फक्त 150 रुपयाला आहे ही वस्तू आणि डझनाप्रमाणे सुद्धा त्याचे रेट तुम्ही लावू शकता स्वतःसाठी घ्यायचं असेल तर. आणि हे सुद्धा आहे, हे 200 रुपयाला आहे. ते मी जेव्हा हातात घेते तर वजनदार वाटतंय, तर तुम्ही सुद्धा जेव्हा हे खरेदी कराल तर हे वजनदार आहे, त्याच्यानुसारच ते त्याची किंमत आहे, तरी फक्त 200 रुपयाला आहे. त्याच्यानंतर आणखी थोडी कमी क्वालिटीची पण छान असं वाणासाठी आपण देऊ शकतो.
पितळेचं
ही पण पितळेची आहे म्हणून ही 200 रुपयाला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर स्वतःसाठी घेणार असाल घरच्यासाठी तर घेऊ शकता, वाणा स्वरूपात सुद्धा भेट म्हणून देऊ शकता.
सुंदर.
त्याच्यानंतर व्हाईट मेटलमध्ये सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेतच आणि हे काळं पडत नाहीये म्हणून त्याची किंमत थोडी जास्त आहे, 225 रुपयाला आहे आणि झाकणं सुद्धा आहे त्याला.
आणि झाकणं आहे त्याला, झाकण आहे.
त्यानंतर हे बघा 3 याचं आहे, तुम्हाला 2 याचं हवं असेल तर अशा प्रकारे मेटलचं तुम्ही हे 2 कुंकवाचं करंड हळदी कुंकवाचं घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त ही 3 याचं आहे. तर याच्यामध्ये आता हळदी कुंकू आहे तर हळदी कुंकू तुम्ही नॉर्मली भरू शकता. याच्यामध्ये हे पूर्ण ओपन होतं आणि याला झाकणं सुद्धा आहेत हे असे, आणि हे तिन्ही प्रकारचे अशा प्रकारे हे ओपन होणार. हे 3 याचं आहे, त्याच्यामुळे हे 280 रुपयाला आहे. तुमच्या घरी जेव्हा हळदी कुंकवाचे कार्यक्रम करणार तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःसाठी सुद्धा ते नक्कीच घेऊ शकता. त्याही व्यतिरिक्त तुम्ही भेट स्वरूपात देऊ इच्छित असाल तर अशा प्रकारे ओपन हळदी कुंकवाचं जे करंडा आहे ते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मिळणार आहे, साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि खूप सुंदर अशी डिझाईन आहे याच्यामध्ये काढलेली. तर अशा प्रकारे हे हळदी कुंकवाचं करंड तुम्हाला 800 रुपये डझन प्रमाणे मिळणार आहे.
त्यानंतर नॉर्मली हळदी कुंकवाचे असे करंडे आपण सर्वत्र पाहतच असतो. तर हा स्टीलचा आणि उत्तम क्वालिटीचा हा करंडा सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये आणखी युनिक छोटे छोटे पीस आहे. हे पितळी धातूचे हळदी कुंकवाचा करंडा आहे. हा सुद्धा तुम्ही वाना स्वरूपात, भेट स्वरूपात देऊ शकता.
सुंदर आहे.
वानामध्ये सुंदर आहेत पितळी धातूचा. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला स्टीलचा द्यायचा असेल तर स्टीलच्या धातूचा सुद्धा आहे. त्याच्यावर बघा छान श्री गणेशाची प्रतिमा कोरलेली आहे आणि आंब्याच्या डिझाईनमध्ये ही हळदी कुंकवाची कोयरी आहे. याच्यामध्ये सुद्धा 3 प्रकारचे तुम्ही गंध ठेवू शकता आणि हे सुद्धा वाण स्वरूपात तुम्ही देऊ शकता. तर हे याच्यासाठी महाग आहे कारण हे प्युअर स्टील आहे आणि प्युअर पितळ आहे, त्याच्यासाठी ते 800 रुपये डझन प्रमाणे नॉर्मली तुम्ही घेऊ शकता आणि बजेट फ्रेंडली आहे आणि देण्यासाठी सुद्धा पूजे संबंधित वस्तू काही ना काही कोणाच्या तरी कामात येणारच आहे, तर अशा तुम्ही वस्तू देऊ शकता. आणि नुसतं फक्त एक डबी आहे ही आणि याच्यामध्ये हळदी कुंकवासाठी असे कप्पे दिलेले आहेत. तर ही एक साधारणतः फक्त डबी म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि हेही हळदी कुंकवाचं करंडच आहे. त्यानंतर हा बघा किती क्यूट आणि छोटासा असा प्याला आहे, तांब्या आणि प्याला. तर स्वामी भक्त नक्कीच अशा प्रकारचे तांब्या आणि प्यालामध्ये पाणी ठेवून तिथे नैवेद्यासाठी वगैरे ठेवत असतात. तर अशा प्रकारची वस्तू सुद्धा तुम्ही भेट स्वरूपात देऊ शकता. तुमच्या घरासाठी लागत असेल तर तशी तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर असा हा ग्लास सुद्धा आहे पितळी धातूचा, देवांना नैवेद्य ठेवायसाठी सुद्धा अशी भेट स्वरूपात वस्तू देऊ शकता तुम्ही. पितळी धातू व्यतिरिक्त तुम्हाला तांब्याच्या सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनदार प्लेट्स मिळणार आहेत, ज्या तुम्ही नैवेद्यासाठी किंवा देवांच्या मूर्ती ठेवण्यासाठी सुद्धा यूज करू शकता. आत्ताच नवीन नवीन लग्न झालेल्या ज्या व्यक्ती असतील तर वराकडले आणि वधूकडल्या ज्या महिला असतात, सवाष्ण महिला, त्यांना बोलावून वाण दिलं जातं आणि त्यांच्यासाठी उत्तम क्वालिटीचे वाण दिले जातात. तुम्ही अशा प्रकारे तांब्या पितळेचे जे तांबे आहेत ते सुद्धा वाणा स्वरूपात देऊ शकता. ते दिसायलाही उत्तम दिसेल आणि खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, साईजमध्ये तुम्हाला इथे ते मिळणारच आहेत. काही व्यतिरिक्त जर तुमचा बजेट कमी असेल तर अशा प्रकारे हे तामण सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे फक्त 210 ला आहे. अशा प्रकारचे हे प्याले आणि उत्तम छान डिझाईनदार आणि युनिक वाटावं म्हणून तांब्या व्यतिरिक्त तुम्हाला मीनाकरी वर्क केलेले सुद्धा तांबे इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारे युनिक डिझाईन मध्ये सुद्धा तुम्ही वराकडले असाल किंवा वधूकडील असाल, त्या सवाष्णांना तुम्ही पहिल्यांदा आपल्या घरी बोलवत असाल तर अशा प्रकारचे सुंदर वस्तू सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि ते खूप दिसायला युनिक दिसणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन मीनाकरी केलेले पाहायला मिळतात. ही व्हाईट कलर मध्ये आहे, हे रेड कलर मध्ये आहे. तर हव्या त्या डिझाईन मध्ये आवडणाऱ्या वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता.
त्या व्यतिरिक्त व्हाईट मेटलमध्ये आणि अष्टविनायक कोरलेला असा तांब्या आहे हा आणि हे मेटलमध्ये कोरलेला आहे, भारी आहे. सो अशा प्रकारचे सुद्धा तुम्ही तांबे भेट स्वरूपात तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला स्वतःसाठी हवे असेल तर याच्यामध्ये सर्व प्रकारचे साईज अवेलेबल आहे. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे तांबे स्वतःच्या यूजसाठी नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर ही प्लेट सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे प्लेट तुम्ही भेट स्वरूपात नक्कीच देऊ शकता. याच्यामध्ये सर्व प्रकारचे चिन्ह देवासंबंधित कोरलेले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन बघायला मिळतात, साईज बघायला मिळतात. तर या व्हाईट मेटलमध्ये अशा प्लेटा तुम्ही नक्कीच वाणाच्या स्वरूपात भेट स्वरूपात देऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही आणखी एक युनिक डिझाईन बघू शकता. कोणाला भेट स्वरूपात मकर संक्रांतीच्या निमित्तानं जर द्यायची असेल तर अशा प्रकारची ही वस्तू तुम्ही नक्कीच देऊ शकता. निरांजन आहे आणि 3 प्रकारच्या वाट्या आहेत आणि ही पूजेची एकंदरीतच थाळी अशी तयार होते. तर ही व्हाईट मेटलमध्ये तुम्हाला मिळते. त्यानंतर मीनाकरीमध्ये बघायला मिळते छान अशी पूजे संबंधित प्लेट, ती तुम्ही भेट स्वरूपात नक्कीच देऊ शकता मकर संक्रांती निमित्ताने. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज अवेलेबल असणार आहे. त्यानंतर हळदी कुंकवाच्या करंड्यामध्ये आणखी एक युनिक पीस तुम्हाला मी दाखवते. हा बघा, फिशचा आकार आहे आणि त्यावर मोर काढलेला आहे. पण हा फक्त ही शोकेसची वस्तू नाही, तर हे हळदी कुंकवाचं करंडा आहे. सो तुम्ही या मकर संक्रांतीला अशा प्रकारचं करंड घेऊन नक्कीच तुम्ही तुमच्या घरी आलेल्या सुहासनींचं स्वागत करू शकता आणि ते तुम्हाला नक्कीच विचारतील की हे कुठनं घेतलंय. तर अशा प्रकारे हे हळदी कुंकवाचं करंडा आहे. तुम्ही जेव्हा हे याला असं सरकवताय तर इथे तुम्हाला हळदी कुंकू ठेवायचं आहे आणि खूप सुंदर अतिशय युनिक डिझाईन आहे व्हाईट मेटलमध्ये. फक्त 200 रुपयाला आहे ही तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या मकर संक्रांतीला अशा प्रकारची भेट स्वरूपात वस्तू सुद्धा देऊ शकता आणि तुमच्या घरासाठी सुद्धा अशा प्रकारे खरेदी करू शकता. त्यानंतर इथे देवांसंबंधित छोटे छोटे नैवेद्यासाठी आणि देवांच्या मूर्ती ठेवण्यासाठी असे पाट आहेत. तर खूपच बजेट कमी आहे, तर अशा वेळी तुम्ही अशा प्रकारचे छोटे पाट म्हणून makar sankrantila Van म्हणून देऊ शकता. तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आणि डिझाईन आहे आणि सिंहासनाच्या आकारामध्ये हा पाट आहे. तर अशा प्रकारे सुद्धा हे युनिक दिसणारी वस्तू सुद्धा तुम्ही वाणाच्या स्वरूपात नक्कीच देऊ शकता. हे जर तुम्ही एक डझन प्रमाणे घेतलं तर फक्त 480 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. भेट स्वरूपात द्यायला खूप सुंदर आणि युनिक. आणि सिंहासनाच्या रूपामध्ये घेतलं तर जवळजवळ 1300 रुपये डझन प्रमाणे मिळणार आहे. आणि याच्यामध्ये छोटा साईज जर द्यायचा झाला तर हा अगदी 900 रुपये डझन प्रमाणे मिळणार आहे.
त्यानंतर या साऱ्या सर्व देवांच्या संबंधित वस्तू, याही व्यतिरिक्त देवांच्या संबंधित आणखी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे बाप्पांना मोदक खूप प्रिय आहे आणि ते घरच्या घरी जर तुम्ही बनवत असाल तर अशा प्रकारे मोदकचा जो साचा आहे तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हा तुम्ही स्वतःसाठी तर घेऊ शकता, पण वाणाच्या स्वरूपात एकदम युनिक मध्ये तुम्हाला काहीतरी वस्तू द्यायची असेल तर ही अशी वस्तू तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळ्या धातूचे ते तुम्हाला मिळणार आहे. हा एक मोठा साईज आहे, याच्यामध्ये बघा गणपती बाप्पाचा चिन्ह सुद्धा काढलेला आहे आणि हा सुद्धा असा एक मोठा साचा आहे. त्यानंतर देवांसाठी आपण करंजीचा नैवेद्य करत असाल तर अशा प्रकारे हे करंजीचा सुद्धा साचा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर हा करंजीचा साचा आहे तो फक्त 100 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि मोदकचा साचा आहे तो 80 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि हा तुम्हाला मोठा साईज हवा असेल मोदकच्या साच्यामध्ये तर हा तुम्हाला 100 रुपयाला, फक्त 100 रुपयाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीसाठी वाणाच्या स्वरूपात भेट म्हणून देण्यासाठी या संपूर्ण पूजेच्या वस्तू आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवल्या आहे आणि याची माहिती दिली आम्हाला ओमकारेश्वर नाडकर सरांनी. खूप खूप धन्यवाद तुमचं. तर अशा प्रकारे पूजे संबंधित लागणाऱ्या वस्तू आणि मकर संक्रांतीला भेट स्वरूपात देणाऱ्या वस्तू तुम्ही नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. या दुकानाचा ॲड्रेस परत एकदा सांगते, दादर वेस्टला जर तुम्ही आलात तर अगदी रेल्वे स्टेशनवरून वॉकिंग डिस्टन्सवर कबूतरखान्याला तुम्हाला यायचं आहे. कबूतरखान्याच्या अगदी अपोजिटला वडके ब्रदर्स या नावाची ही शॉप आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीला लागणाऱ्या वस्तूंची माहिती आम्ही या व्हिडिओमधून दिली आहे. त्याही व्यतिरिक्त पूजेसंबंधित लागणाऱ्या संपूर्ण वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये मिळणारच आहे. तर अशा प्रकारे आणखी काही वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशा वस्तूंची दुकानं तुम्हाला माहिती असेल तर ते आम्हाला नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.